ताईंनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आली आहे ताईंनो. ताईंनो, एक नवीन GR आलेला आहे. काल 10 ऑक्टोबर रोजी एक नवीन GR आलेला आहे. त्याच्यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका भरतीसाठी ज्या काही अटी होत्या त्या अटी कमी करण्यात आलेल्या आहेत ताईंनो. तर त्या अटी कोणत्या आहेत ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्यासाठी ताईंनो तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्या अटी कमी झाल्यात ते GRमधून आपण तुम्हाला सांगणार आहे ताईंनो. काल 10 ऑक्टोबरला GR आलेला आहे, त्यासाठी ताईंनो आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, तर ताईंनो चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी बनवत असतो ताईंनो. तर चला तर आपण जाऊया GRवरती आणि GR बघून घेऊया. तर ताईंनो आपण इथं बघू शकता सध्या आपण जे काही GR आलेलं आहे ह्याच्या मुख्य पृष्ठावरती आलेलो आहे. तर तुम्ही इथं वरती इथं बघू शकता तारीख जे की 10 ऑक्टोबरला GR आलेला होता ताईंनो. आणि तुम्ही इथं त्यांचा वरती, सॉरी एक मिनिट ताईंनो, तर याचा वरती तुम्ही आपण इथं मुद्दा बघू शकताय जे की इथं वरती दिलेला आहे त्यांनी साफसाफ कशासाठी GR जे काही त्यांनी हे केलेलं आहे. तर ताईंनो सध्या आपण GRवरती आलेलो आहे आणि तुम्ही इथं वर बघू शकताय जे की 10 तारखेला इथं खाली तुम्हाला बघायला भेटेल 10 तारखेला जे की GR आलेला आहे. आणि इथं वर तुम्हाला जे काही त्याचा शीर्षक म्हणजे विषय बघायला भेटेल, तर <clears throat> वर आपण वाचून घेऊया एकदा. अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्ती करण्यात संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याकरिता अटी शिथिल करण्याबाबत. म्हणजे ताईंनो जे आपल्याला MSCIT प्रमाणपत्र लागत होतं, संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र जे लागत होतं, याच्या रिलेटेड आपल्याला एक त्यांनी GR दिलेला आहे. तर हे GR आपलं लास्टपर्यंत वाचून घेऊया, जेणेकरून आपल्याला समजून जाईल. तर इथून आपण वाचूया. ओके, तर काय संदर्भ क्रमांक 3 अन्वये महिला व बालविकास विभागाच्या अधिपत्याखाली एकात्मिक बालविकास विकास सेवा योजनेअंतर्गत मुख्य सेविका पर्यवेक्षिका ओके या पदांचे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात आले आहे. सदर सेवा प्रवेश नियम क्रमांक 7 नुसार अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका पर्यवेक्षिका ओके या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त करणाऱ्या तरतुदी करण्यात आल्या आहे. सदर क्रमांक 4 आणि अन्वये मर्यादित विभागीय ओके परीक्षेचे नियम तयार करण्यात आले. ओके, इथं काय म्हणत आहे, मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाच्या दिनांक 4/6/2021च्या सेवा प्रवेश नियमातील नियम 11नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे अथवा सूट मिळवणे आवश्यक राहील. म्हणजे त्यांना सूट मिळवणे आवश्यक राहील. तसेच नियम क्रमांक 12नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तींचे संगणक अर्हता प्रमाणपत्र धारक करणे अथवा त्यामधून सूट मिळवणे आवश्यक राहील. ओके, त्या असं इथं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेल्या नसल्यास तसेच संगणक अर्हता प्रमाणपत्र धारक केले नसल्यास नियमात विहित केलेल्या मुदतीत त्यांची पूर्तता करणे आवश्यक राहील. म्हणजे त्यासाठी वाढ देणे मुदत देण्यात आली आहे. अन्यथा वेतनवाढ व वरिष्ठ पदावर पदोन्नती अनिवार्य राहील. ओके, तर त्यासाठी आपल्याला जे काय टाईम दिलेला आहे, ओके, त्यांनी असं इथं सांगितलेलं आहे. ओके, तर इथं मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका या मानधनी पदावर येत असलेल्या त्यांनी वरील अर्हता धारक करण्याची शक्यता कमी असल्याने या पात्रतेच्या अटी शिथिल करण्याबाबत शासनाचा विचाराधीन होती. ओके, नंतर आपण बघूया आता शासन निर्णय काय म्हणते. तर इथं काय म्हणते, अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका, ओके, काय मुख्य सेविका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका निवडीद्वारे पदोन्नतीच्या म्हणजेच मुख्य सेविका या पदावरून रुजू झालेल्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत, ओके, इथं त्यांनी साफसाफ सांगितलेलं आहे 2 वर्षाच्या आत, इथं काय म्हणलं, 2 वर्षाच्या आत संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी भाषा परीक्षा उन्नती प्रमाणपत्र आवश्यक राहील. तसेच हिंदी भाषा परीक्षा 3 वर्ष आत उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. या अटी आधी राहून त्यांना अर्ज करण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत मर्यादित विभागीय परीक्षा नियमावलीमध्ये आवश्यक ते बदल यथावकाश करण्यात येतील. ओके, तर तुम्हाला यांनी फुल मिळून असं GRमध्ये सांगितलं आहे. तर त्या असं म्हणाल्या, काय म्हणाल्या, मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदांसाठी आपल्याला जे काय संगणक व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र लागत होते. ओके, MSITला MSIT प्रमाणपत्र आणि मराठी भाषेचं आणि हिंदी भाषेचं प्रमाणपत्र लागत होतं. यासाठी आपल्याला आपण लागलो बिना त्याचं ते त्याच्या त्या अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत. पण ज्यावेळेस आपण लागतो ना, आपल्याला 2 वर्षात MSIT प्रमाणपत्र आणि 3 वर्षात हिंदी आणि मराठी हे प्रमाणपत्र असणं आपल्याकडे गरजेचं राहणार आहे. ह्या GRमधून असं सांगितलेलं आहे ताईंनो. ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आणि thanks for the watching.